परमपूज्य गुरु माऊली यांच्या डिंडरप्रणी सेवा मार्गातील हितगुजमधील आपल्या आजच्या व्हिडिओमार्फत जे काही राहिलेले तोडगे हे मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ सांगणार आहे तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा आजच्या आपल्या व्हिडिओत भरपूर प्रमाणात तोडगे सांगितलेले आहेत तुम्ही जर कोणत्या संकटात अडकला असाल तर त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग म्हणजे स्वामींचा मार्ग आणि स्वामींचा एकच मार्ग आहे परंतु सेवा अनेक आहेत जर आपला कुठला संकट असेल ते जे जे संकट असेल ते ते मी सांगितलेले आहेत आणि त्यामार्फत तोडगे ते तुम्ही करा श्री स्वामी समर्थ अत्यंत महत्वाचे अत्यंत उपयोगीचे परमपूज्य सद्गुरु गुरु माऊलींचे डिंडोरी प्रणित मार्गातील हे तोडगे आहेत आणि हे तोडगे तुम्ही करून अनुभव बघा शंभर टक्के स्वामी समर्थ महाराज तुम्हाला अनुभव देणार प्रचिती देणार ही खात्रीने सांगते कारण हे तोडगे बरेच जणांनी केलेले आहेत कुणालाही या तोडग्याचा अनुभव आलेला नाही असा एकही सेवेकरी झालेला नाही प्रत्येक सेवेकराला ह्याचा अनुभव आलेला आहे अनुभव आलेला आहे हे मी तुम्हाला मनापासून सांगते आणि असो आपल्या आजच्या व्हिडिओला चालू करते É! तर सुरुवातीला मी तोडगा आपला संसार मार्गातील सांगणार आहे आपल्या घरात जर वाद कलह द्वेष कर्कशा असेल घरात सातत्याने जर वाटत असेल कुठेतरी वाईट शक्तीची जाणीव होत असेल किंवा जीवन वाढत असेल तर, तर यासाठी कोणती सेवा करायची तर आपल्या घरात जर रोज कालभर असं का रोजच्या रोज म्हटल्या गेल्या पाहिजेत तुम्ही देव पूजा केल्यानंतर म्हणा किंवा संध्याकाळी झोपताना म्हणा उठल्या उठल्या म्हणा तुमच्या पाठ जर असल्या ना तर उठल्या उठल्या असा हाती दोन मिनिट सॉरी एक मिनिट असं घर्षण करायचं पूर्ण डोळ्यावर असं ठेवायचं बघा गरम असं होतं आणि स्वामींना अनुसरून काल असते का जर तुमचा पाठ असेल तर म्हणायच्या जर तुमच्या पाठ नसेल तर तुम्ही आंघोळ करून करून देवासमोर म्हटलं तरी काय हरकत नाही निश्चितच तुम्हाला अकरा सोमवारनंतर ह्याचा अनुभव येईल आणि जर तुम्हाला जर लवकर प्रचिती पाहिजे असेल तर तुम्ही रोजच्या रोज अकरा वेळा काल भैरवाच टा का म्हणा याच्या जमात असेल तुमच्या घराजवळ जर कुठे महादेवाचं से मंदिर असेल तिथं जाऊन एक कणकीची आ... हे दिवा करा एक ती ज्योत तुपाची भिजवून द्या थोडे एक तासभर तुपात ती ज्योत वात ठेवा आणि तीच गेल्यानंतर पेठवायची स्वामी समर्थांना अनुसरून स्वामी स्थवन म्हणायचं आणि अकराव्या तिथं कालव्या अष्टका म्हणायचा तुम्हाला याची प्रचिती येणार मी आधीच आकार समाज सांगितलं पण मी तुम्हाला ह्याची प्रचिती अकरा दिवसात येणार कारण काल भैरवणात अशी गोष्ट आहे की आपल्या घरातील सर्व संकटांचा विनाश करतात आणि येणारा सुखाचा मार्ग दाखवला तर तुम्हाला पहिला तोडगा लक्षात आला असेल तर आजचा आपला दुसरा तोडगा आहे मुलांचे लवकर लग्न का होत नाही सगळीकडेच बघतो पत्रिका सगळीकडे सांगतात तुम्ही पत्रिकेवर विश्वास ठेवत असाल मी पत्रिकेवर विश्वास ठेवत नाही अदरवाईज माझ्या फॅमिली सुद्धा ठेवत नाही तरी पण काही लोक आपण ठेवत असतो पण सांगते आणि जे नाही हो ठेव त्यांच्या पण त्यांना पण सांगते त्यातली दोन माणसं तरी पत्रिका कुठेतरी बघत असतात <coughs> म्हणत असतात की गुणच होतात असं होत आहे घडून येते परंतु लग्न का होत नाही मुलाचं किंवा मुलीचं असेल शक्यतो मुलाचंच मुलीचं होऊन जात आहे पण मुलाचा भरपूर मुलांचे एज झालेले आणि त्यांचे लग्न होत नाही तर पहिला गोष्ट म्हणजे पित्रांचा त्रास दुसरी गोष्ट म्हणजे मुलांच्यात काहीतरी अं अडथळे येतात ग्रहात ग्रह म्हणजे पत्रिकात कुठली शांती करणं ने मी तुम्हाला याचं विश्लेषण करून सांगते तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुला काहीतरी कमतरता असते चौथी गोष्ट म्हणजे आपले जर मुलगा कुठेतरी शिक्षणात कमी असेल तर त्याच्यामुळे अपेक्षा काही मुलींच्या वाढलेल्या असतात यामुळे सुद्धा कारण असते परंतु आपण ते बाजूलाच ठेवतो आणि पत्रिका दाखव तिकडे पत्रिका दाखव आपल्याला तो समजून जात नाही की नक्की दोष कसा आहे पित्रमार्गाला दोष मी आधीच्या पण पारायण पारायण गुरुवार रोज अनुसरून सांगा की महाराज माझ्या मुलांच्या पत्रिकेतला जे काही अडथळे दूर करा आणि पित्रांना गती लाभो असे बोला बघा तुमच्या मुलाचे सहा महिन्यात लग्न ठरून जाते की नाही फक्त ही सेवा करा नक्की हा अनुभव येणार मी तुम्हाला खात्रीने सांगते तर ह्या सेवा तुम्ही मनापासून करा ज्या काही सेवा असतात त्या तुम्ही मनापासून करा मी सांगते म्हणून करू नका तर तुम्ही मनापासून सेवा करा तुम्हाला अनुभव हा नक्कीच येणार तर तिसरी जरा तुमच्या घरात पैशाची कमतरता होत असेल किंवा पैसा येतोय कुठं जातो ते कळतच नाही टिकून राहत नाही किंवा नोकरी जी माणसं नोकरी करत त्यांचा पगार होते महिना ते शेवटच्या सात दिवसात ते पैसे संपून जातात कुठे कळतच नाही की गेला आला कसा आणि गेला कसा तर हे प्रत्येक घरोघरी चालू आहे तर हा पैसा टिकून राहण्यासाठी पहिला मार्ग मी सांगते तुम्ही नोकरी तुमचा पगार ज्या दिवशी होतो त्या दिवशी तुम्ही पगार घेऊन आपला पगार सरळ यायचा आणि स्वामी महाराजांच्या पायथ्याशी ठेवायचा तुमचा देवाऱ्यात मूर्ती असेल फोटो असेल काही असेल स्वामींची प्रतिमा असेल किंवा नसेल तर तुम्ही स्वामी सेवेकडे असाल तर तुम्ही त्या देव मंदिर आपल्या देवाऱ्यातून ते पैसे पैसे ठेवायचे एक रुपये नाही आणि ते ठेवताना फक्त बोलायचे आई लक्ष्मी माते तुझी कृपा देव माझ्या घरावर राहू दे सकाळ उठून काय करायचे त्यातले पाच काढा दोन काढा दहा काढा वीस काढा पन्नास काढा पैसे काढून ना एक बॉक्स करायचं आणि देवाऱ्या खाली नाही कधी कमी ठेवायचं तर कुठेतरी कसा आहे तो डबा ठेवायचा आणि ते पाच दहा दोन एक रुपया असेल तर काढून त्या ठेवायचा आणि दुसऱ्या दिवसापासून तो खर्च करायला चालू करायचं कोणाचं देणं असलं काय घरात असलं काय आणायचं असलं पोरांची शिक्षणाचं असते बरेच खर्च असतात संसार मार्गे तर तो करायचा अर्धा रुपयाचं एक तुम्ही दिंडरीला गेला अक्कलकोटला गेला तर तो स्वामी समर्थांच्या अन्नदान क्षेत्र असतंय तिथे ते दान द्यायचं ते पैसे घरात नाही खर्च करायचं तर त्याची थोरवी त्याची पुण्या तुम्हाला तुमच्या अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद मिळणार दुसरी गोष्ट तुम्ही आलेली लक्ष्मी पहिल्यांदा देवाच्या दारात ठेवता तर तुम्ही रात्रभर ठेवून देणार आहात ती सकाळ काढणार आहात तर निश्चित स्वामी भावी तुम्हाला आशीर्वाद देतात आणि त्या पैसे पूर्णपणे टिकून राहतात बघा ह्याच्यावर तुम्ही सेवा पण करायची आहे ज्या दिवशी तुम्ही दुसऱ्या दिवशी पैसे घेणार आहात ना त्यावेळेस एक माळ स्वामी समर्थांची एक माळ महालक्ष्मी गायत्री मंत्राची एक महाविष्णू गायत्री मंत्राची सोळा वेळा स्त्री सोक्त एक वेळा पुरुष सोपत आणि एक वेळा वर्ग सोप्त वेजमंटेशनामुळे हो जमेल असेल तर इतकी वाज तुम्हाला जमत नसेल तर एक मास आमचं मता महाराजांची सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि दीप उय पंचोपचार पूजा करायची आणि तो बघायला आपण एक हुशात घ्यायचा सांगितल्याप्रमाणे पाच दहा रुपये त्या डब्यात काढून ठेवायचे आणि खर्चाला लागायचे बघा अनुभव घ्या शंभर टक्के तुम्हाला पैशाची कमतरता येणार आहे तोच पगार जेवढा तुमच्या तुम्हाला किती मिळतो तोच पगार तुम्हाला पूर्ण महिनाभर कसा टिकतोय ते पण बघा आणि जो जेव्हा तुमचा डबा भरेल तेव्हा तुम्ही डिंबोरीला गेला किंवा गुरुपीठला गेला गंगापूरला गेला किंवा अक्कलकोटला गेला किंवा पंढरपूरला गेला किंवा तुळजापूरला गेला जिथं अन्नदान क्षेत्र आहे तिथे तुम्ही तो डबा फोडायचा आणि त्यात जे काही रुपये असेल ते अन्नदान क्षेत्राला दान करायचे खूप पुण्याईचा मार्ग आहे ते पुण्य कमवा स्वामी महाराज तुमचे घरावर अन्नदान अन्न अन्नपूर्ण मातेचा वास राहणार आशीर्वाद मिळणार कशाची कमतरता राहणार नाही माझ्या मुलाला नोकरी लागते पण ती टिकत नाही किंवा त्याचं नाही त्याला त्यात यश येत नाही हा एक प्रश्न मला वारंवार करत तर माझ्या ताईनं मी तुम्हाला सांगते माझ्या कारण सांगतेचा त्रास प्रत्येक मुलाला होतो त्याला आपण समजावून सांगायचं असते की कुठल्याही लोकाच्या हाताखाली काम करायचं म्हणलं की थोडाफार त्रास होतो असं नाही आपण त्याला लाडा ला प्रेमाने वाढवलेल्या असल्यामुळे त्याला सवय असती त्या गोष्टीची जाणीव करून द्यायची त्या मुलाला आणि यातून जर यश ये येत नसेल तर आपल्या डिंडोरी प्रणित मार्गातील हा सर्वात मोठा तोडगा आहे विजयी तोडगा आहे तो पंचेचाळीस रुपयाला मिळतो आपल्या केंद्रात तो आणायचा त्याच्या पंचोपचार सेवा करायची त्यात एक चिठ्ठी आहे त्यात लिहिलेलं आहे कोणती सेवा करायची आणि ते यंत्र छोटस असतं बघा कार्ड असं ते डेली त्याच्या खिशात घेऊन द्यायचं जो ऑपरेंट आहे डेली रोजच्या हो रोज खिशात बघा ह्याची प्रचिती खूप सुंदर आणि खूप छान आहे तो तोडगा कधीपासून खुण चालू करायचा तर गुरुवारी आणा निश्चितच गुरुवारची सेवा असते हे स्वामी मार्गातील गुरुवारी आणा गुर, आणि गुर, ह्या गुरुवारी सेवा करा त्याच्या सेवा घरी पण करायची पंचोपचार स्वामी समंत महाराज महाराजांच्या आक्रामा जप करायची आणि खिशामध्ये दुसऱ्या दिवसापासून मुलाच्या ठेवून द्यायचं अर्धव्याचा मुखलं गेला असला कधी आला असला तर त्याच्या खिशात ठेवून द्यायचं बघा अनुभव घ्या खूप सुंदर अनुभव आहे त्याचं संपूर्ण मन जर विचार होत असेल ते पूर्ण व्यवस्थित होणार तो आहे त्या नोकरी टिकून राहील ते त्याचा काही त्रास होणार नाही आता पुढचा तोंड तोडगा तो मला पाहिजे बाधा किंवा प्रश्न आहे तिथं उत्तर आहे जिथे चांगला आहे तिथे वाईट आहे तसंच देव आहे तिथे दानव आहे एक चांगला देव आहे तिथं वाईट देव पण आहे लक्ष्मी आहे तर लक्ष्मी आहे तसंच एक वायू शक्ती आहे आणि आहेच ते तुम्हाला मी सांगते खूप जणांना त्याचा त्रास होतो आजूबाजूला प्रत्येकाच्या अशी वाईट शक्ती असते आणि त्याचा प्रभाव युग असल्यामुळे बऱ्याच लोकांना जाणवत आहे तर त्याच्यापासून आपण आपलं संरक्षण कसं करायचं तर पहा अत्यंत तोडगे खूप छान आहे प्रचिकित आहे तोडगे आहे डिंडोळी प्रणित मार्गातील परमपूज्य गुरु माउलींचे तोड आहेत मला वाटत असेल व्हिडिओ खूप मोठा होईल पर तू खूप लाभदायक आणि आपले संकटे आर्थिक प्रश्न दूर करण्यासाठी हे तोडगे आहेत आणि हे तुमच्यासाठीच आहे माझ्या बंधू हो भगिनीन शांतने व्हिडिओ पहा आणि येणारे प्रत्येक तोडगे जे जे तुम्हाला लागू राहतील ते करा तर असो वाईट शक्तीच्या ह्याच्यावर आपण होतो तर ही वाईट शक्ती खरोखर असते आपल्या आजूबाजूला असते पुढे असते किंवा मागं असते ह्यातून आपण बाहेर कसं पडायचं मी सांगते आपण ती वाईट पण आपण आपल्या चांगल्या मार्गाने घालून बाहेर पडायचं तर आपल्या स्वामी मौलींना स्वामी मौलींचा एक फोटो घरात आणून मूर्ती असेल तर एकदम बेस्ट नसेल फोटो आणून ठेवायचा रोज माऊलींना वंदन करायचं माऊलींची सेवा करायची क्रमशात तीन अध्याय अकरा माई जप करून एक्स्ट्राच्या आपल्या सेवा करायच्या एकदा स्त्री सोप्त एकदा म्हणायचं फलश्रुतीचं एकदा करायचं आपल्या कुलदेवतांना कुलदेवीला रोज नाव स्मरण करायचं फक्त अकरा अकरा वेळा म्हणा तुमच्या जर ज्योतिबा देवास ओम श्री ज्योतिबा देवाय न ओम श्री ज्योतिबा देवाय आहे मग असं म्हणायचं जर तुझी कुलदेवी आई तुझा गुच्छुभवान याच वानी आई नम हा मंत्र अकरा वया म्हणायचा बघा yeah. अकरा माईच क्रमशाती yeah. अध्याय आपल्या कुलदेवताच अकरा अकरा नामस्मरण करायचं वाईट शक्ती घरात येणारच नाही yeah. वाईट शक्ती श्री देवांचे नाव घ्यायची ती येणारी वाईट शक्ती आपल्या घरातून निघून आणि त्यातून जरी तुम्हाला त्रास होत असेल तर आपल्या केंद्रात नजदीकच्या केंद्रात यायचं तिथं हा प्रश्न मांडायचा त्या प्रश्नावर सुरुवात केलेली असतात त्यात तुम्ही प्लस ची करायची प्रत्येक वेळी सांगता केंद्रात जेवढ्या सोडा सांगतात तर तुम्ही एक्स्ट्रा कुठली जागाची सेवा करा लागत आखं तर सारामृतचं एक, सा एक पारायण करा अशी प्लस ची सेवा करा आणि या वाईट शक्तीतून घरातून बाहेर निघा आपल्या स्वामी स्वामींच्या सेवावरून आपल्या कुलदेव आणि कुलदेवताची जर सेवा केली तर वाईट शक्ती आपल्यावर कुठलाही परिणाम करत नाही आपल्या घरातल्या सर्वांचं रक्षण करते आणि कौड्यांचं आपल्या मार्गात तोरून मिळतं ते तोरण आणायचं त्याच्या नवार्ण मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा कमलात्मक मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा लक्ष्मी गायत्री मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा पलगासुक्त एकदा म्हणायचं स्त्रीसुक्त सोळाव्या पुरुष सुप्त सोळाव्या भूगीत न ओळायचं हलदींकुला लावायचं फलश्रुती एकदा म्हणायची आणि आपल्या आमवश्याला बांधायचं कवड्यांची तोरण हे आमवशाला किंवा पौर्णिमेला बांधलं आमवशाला बांधलं तर सांग त्याचा आणि पौर्णिमेला बांधला तर त्याचा पण फायदा तुमच्या जर तुम्हाला जाणीव होत असली निगेटिव्हिटी घरात असली सतत कलह देश बांधण होत असली तर तुम्ही आमवशाला बांधा ती सगळी वाईट शक्ती निघून जाईल आणि तुमच्या घरात जर पैशाचा सारखी चणचण होत असेल देवीची कुठंतरी तुम्हाला जर कमी भासत असेल लक्ष्मी मातेचे जर कुठं जर उणीव भासत असेल तर तुम्ही ती पौर्णिमेला बांधा निश्चितच आपल्या घरात लक्ष्मीची प्रचिती होते दोन्ही यायला बांधलं तरी चांगल्याच गोष्टी घडत असतात असं म्हणत आणू नका पौर्णिमेला तुमची चरबी चल होईल मग सॉरी सर्दी बसलेला आहे तुमचं चल होईल कि मग मी पौर्णिमेला बांधायचं ताई की अमुशाला बांधायचं दोन्ही वेळा बांधा दोन्ही वेळेला तुम्हाला तुमच्यावरचं संकट दूर निघून जाईल खरं कोण सांगते ह्या आपल्या प्रणित मार्गातलं तोडून घ्यायचं कुठलंही घ्यायचं नाही कुठंही धार्मिक ठिकाणी पण घ्यायचं नाही आपल्या नजदीकच्या केंद्रातून खूप सुंदर हिरव्या किंवा लाल कलरच्या वरती ही असते देवीचं चिन्ह असतं आणि खाली त्याला कवड्यांचं म्हणण असतात ते म्हणेचं तोरण मिळतं आता माझ्या दरवाजावर आहे पण त्याचं कलर उरलेलं आहे बरेच वर्षाचं आहे नाही तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला असतं पण दाखवायचं आणि प्रयत्न करेन कशा स्वरूपाचं आपल्या केंद्रातलं तोरण असतं ते खूप खूप जा सेवा करूनच बांधायचं ज्या ज्या मी सेवा सांगतो त्या सेवा करायच्या कारण जर तुम्ही एक सेवा करली नुसतं थोडं वाटलं आणि तेवढी सेवा केली तर तुम्हाला ना प्रेचिती येणार नाही मी ना तुम्हाला अजून सांगते की प्रत्येक सेवेचं प्रत्येक सेवा करण्या पाठीमागचा हेतू आहे आणि त्या गोष्टीतूनच आपलं निवारण होणार आहे तर कुठलीही सेवा पण कुठल्याही देवा मार्गातली नाही कुठली अंधश्रद्धा नाही हे फक्त स्वामी मैं स्वामी मार्गातील परमपूरचे गुरु मौली सेवा से आहेत तर आता पुढचा तोडगा आहे तुमच्या घरात सतत सतत लहान मुलापासून ते वयस्कर माणसापर्यंत सातत्याने आजारी असणे दवाखान्यात जाणे दवाखान्यात जाण्यामुळे घरात काय का म्हणायचे टेन्शन मध्ये लोक असणे किंवा चणचण होणे चिडचिड होणे कारण एक घरात माणूस आजारी असले की अखं घर आजारी असतं हे उदाहरण प्रत्येक ठिकाणीच असते तर असं का होतं आजारी कोण कौन कोणा असं मागून पडत नसते कोणाचं शारीरिक बाधे असतात पण सतत पण चांगलं नसते एखाद्या वेळेस ठीक असतं तर हे असं का होतं तर ते प्रत्येकाच्या शरीरानुसार नुसार, नुसार होऊन जातं परंतु जास्त त्याच्यावर जर यातना होत असतील तर त्या वैयक्तिक व्यक्तीला केंद्रात न्यायचं केंद्रात नेऊन महाराजांना सांगायला लावायचं की माझं काय असेल कर्माचे भोग असतील मागच्या जन्माचे ते बऱ्या कमी करा स्वामी मौरी मी तुमच्या सेवा करत राहील काही ज्या काळ असतील त्यांनी सातत्याने त्या व्यक्तीने क्रमशातीनात अकरामाही जप केल्याच पाहिजे रुद्रावर जर तुमच्या घरात रुद्र यंत्रण असेल तर अं शिवलिंग प्रत्येक घरात असतं त्या शिवलिंगावर आपण रुद्र हे का अष्ट का आणि रुद्र अभिषेक घालायचा ते पाणी पेय जायचं प्यायचं आणि केंद्रात तुमच्या रुद्रयात रुद्रयासायचं त्या अभिषेकचं पाणी मागून घ्यायचं पंचामृत एवढं का आहे ना पण ते प्यायचं त्याचा गुण सांगायचा अगदी मरणाच्या दारात गेला असलं तरी त्या रुद्रयागच्या पंचामृताने माणूस तो अशा बऱ्याच ठिकाणी प्रचिती आलेली आहे तर तुम्ही तो तोडगा निश्चित करा जवळ प्रत्येक आसपास कोण कोणतरी आजारी असतात हा तोडगा प्रत्येकाला लागू आहे जर तुम्ही सांगा तुमच्या जवळपास कोण असेल तर माग लागू हा ह्या एक प्रत्येक जवळपास निम्म्या ठिकाणी निम्म्याल सेवेकांच्या माग हा प्रश्न आहे तर हा असं का होतं कोर्ट कचार खान म्हणजे वाडवडिलांचं काहीतरी कुठं अडकलेलं असतं आणि दवाखान्याची पायरी आणि कोर्टाची पायरी चढू नये असे म्हणतात पण ते जर मागू लागलं तर माणूस तो चढतच जातो चढतच जातो चढतच जातो ह्याला नॉन स्टॉप कुठं नसतोय तारकाव तारका तारकाव तारका तारकाव तारका ह्या पडत राहतात हातून आपल्याला एकतर बाहेर निघायचं असतंय पण निघू शकत नाही तर निघू शकता निघू शकता परंतु जसं गुरु गुरु माऊलींचा आशीर्वाद गुरुपीठला जाऊन घ्यायचा केंद्रात जाऊन बोलायचं आणि तिथून यायचं एक नारळ समजून दान करायचा सांगितलं त्या तिथं केंद्रात सांगतात त्या सेवा करायच्या मी पण तुम्हाला सेवा सांगते नित्य सेवेतील सेवा आहे आपण आरती ह्याच्यात बघायला सोबत डाव्या हाताने उजव्या हाताची नार्या अशी पकडायची दहाव्या हातानं उजव्या हाताची नाडी अशी पकडायची आणि सलग अकराव्या वलगा वल्गासुप्त बोलायचं वल्गासुप्त बोलल्यानंतर सुप्त एकदा पुरुष एक सुक्त एकदा ऐका अकराव्या वर्गा श्री सुक्त एकदा पुरुष सुक्त एकदा हे झाल्यानंतर शांत मनाने हात जोडून फल फलश्रुती दोन्ही पण पुरुष सुक्ताची एकदा आणि सुक्ताची एकदा म्हणायची स्वामीनाथ मुजरा घालायचा असं तुम्ही सातत्याने तीन आठवड्या म्हणजे एकवीस दिवस जर तुम्हाला त्यातून आणि कमी असेल तर एक्केचाळीस दिवस ही सेवा करा तुम्हाला ह्यातून स्वामी मौली ऑटोमॅटिक काढतील तुमचा प्रश्न यातून बाहेर काढतील कारण बरेचसेच गरीब लोक शिकलेले असतात पैसा घालून घालून घरात घालायचा की कोर्टाच्या त्या तारखांना घालायचा ह्यातून तुम तुम्ही बाहेर निघा माझ्या सेवेकरी बंधू तुम्ही सेवा मार्गात कमी असता तुम्हाला माहिती कमी मिळालेली असते तुम्हाला माहित नसते आसपासच असतात तुम्ही हे आपल्या केंद्रात न येता नको त्या मार्गाकडे जाता ह्याला हात दाखव त्याला पत्रिका दाखव ही शांती कर ती शांती कर कुठलीही अशी शांती नसते व शांतीची काही गरज नसते एक रुपया न घालता आपल्या कुठेही जाऊन शांती करायची कसलीच गरज नाही आपल्या केंद्रात एक रुपया सुद्धा खर्च करायला लागत नाही फक्त वेळ खर्च करायला लागतो वेळ द्यायला लागतो स्वामी केंद्रात जावं लागतं स्वामी आरत्यांना उपस्थित राहावं लागतं आपल्या पाठीशी स्वामी उभे राहतात आणि स्वामी हा केला येतात आणि ह्या सगळे आज सांगितलेले तोडगे आहेत ह्या तोडगेची प्रचित येते तर मी तुम्हाला मनापासून सांगते जे जे मी तोडगे तुम्ही जर अडकला असाल तर मनापासून प्रत्येक करा करा निश्चितच त्याचा अनुभव अन्दो सांगा अनुभव खात्री सांगते शंभर टक्के अनुभव माझ्या सेवेकरी बंधू भगिनीनो येणारच येत आहे आलेला आहे सर्वांना तुम्ही सेवा करा सेवेकरी व्हा ह्या घरा ह्या कलि खूप गरज आहे खूप लोकांच्या संकट येत आहे तर आपण ते काय करायचं स्वामी सेवा मार्गाने काढून टाकायचं लात मारून टाकून द्यायचे कलीला आणि आपल्या स्वामी महाराजांना आदरा आपल्या घरात ठेवायचं आपल्या घरातील प्रत्येक सेवा प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला स्वामी सेवेची जाणीव करून द्यायची बसल्या बसल्या स्वामींचं नामस्मरण घ्या म्हणायचं लहान मुलापासून बसता उठता नामस्मरण करा म्हणायचं आणि जेवढा आपल्या हातून होतील तेवढा सेवा करा आणि घराची भरकट बघा घराची भरभराट बघा घरातील प्रगती बघा मुलांची बघा अदरवाईज आजारी लोकांची बघा कोर्ट कचरी मागायला गेले त्यातून निसवणूक बघा दवाखा सुटणूक बघा बऱ्याचशाच प्रश्न आपले परमपूज्य स्वामी आपले सोडवत आहेत सेवा करा सेवे तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा शांततेने पहा आणि करा आणि अनुभव घ्या अनुभव शंभर टक्के येणार अशी स्वामी चरणी मी प्रार्थना करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथेच थांबवते सर्वांना मनापासून सद्गुरु श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत ಚಿಂತನ ಶ್ರೀ ಗುರುದೇವ ದತ್ತ ಶ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಜೈ ಜಯ